लोकांनी सुशिक्षित उमेदवार आहेत, ज्यांना थोडाफार अभ्यास आहे, त्यांची पार्श्वभूमी काम करण्यासारखी आहे किंवा दुसरी कुठली पार्श्वभूमी नाही, अशा उमेदवारांना त्यांनी मतदान करावं आणि सर्वांनी 100% मतदान करावं असं मी आवाहन करतो. जे मतदार आले नाहीत त्यांनाही बोलून त्यांनी जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढवावी. आणि मी मतदान करून आलो, आम्ही दोघंही करून आलेलो आहे. दुबार मतदार किंवा मृत मतदारांची नावं खूप आहेत. आता जेव्हा माझं नाव दुबार होतं, मी कट करण्यासाठी त्यांना अगोदर अर्ज केला, एकदा दोनदा चारदा नगरपालिकेतले अधिकारी, ती लोकं काय करतात माहीत नाही. आता परत तुम्ही मतदान करायला गेल्यानंतर तिथले अधिकारी तुमच्याकडून एक ॲफिडेविट लिहून घेतात की बा मी एकाच ठिकाणी मतदान करील, आणि परत तो फॉर्म भरायला लावतात तुम्हाला आणि मग तुम्हाला मतदान केलं जातं. म्हणजे अगोदर त्यांनीच ती नावं कट नाही करायची आणि आता परत त्यांनीच हा आता अर्ज दिले, चार चार वेळा दिलेत लोकांनी.
अर्ज देऊनही
अतिशय ढिसाळ कारभार आहे या निवडणूक यंत्रणेचा आणि याच्यावर खरं तर कोणीतरी बोललं पाहिजे. याच्यावर पुढच्या वेळी तरी आता मयत नावं जी ते 8-8, 10-10 वर्षापूर्वी जी मयत आहेत त्यांची पण नावं अजून आहेत, मग त्याच्यात बोगस मतदान होण्याची शक्यता असते. बाकी यंत्रणा सुरळीत आहेत. त्या मतदान केंद्राच्या बाहेर 100 मीटरवर सुद्धा फक्क्या मारलेल्या नाहीत, अनेक गाड्या, लोकांची गर्दी आहे. बाकी सांगा तुम्ही
का रात्री काय घडलं का?
आता. रात्री नेहमीप्रमाणे रात्र वैरेची असते इलेक्शनच्या आदल्या दिवशी, त्याच्यामुळं बरेचसे त्याच्यात आर्थिक उलाढाली झालेल्या आहेत असं ते चर्चा असते. आणि सर्वात वाईट गोष्ट अशी आहे की मी थोडाफार त्या प्रक्रियेत कधी कधी असतो, पण अतिशय चांगली लोकं, ज्यांना आपण चांगली लोकं म्हणतात, ते सुद्धा आपलं मत थोड्याफार आर्थिक लाभासाठी ते विकून टाकतात.
सुशिक्षितांचं प्रमाण जास्त आहे,
सुशिक्षित पण आहेत, गरजू तर आहेतच आहेत, पण असं जाणवलं की हा प्रकार दिवसेंदिवस वाढत आहे.
ज्यांना गरज नाही पैसे बुबलं घे तरी हाव सुटत नाही.
नाही सुटत सर, नाही सुटत.
कितीचा आकडा झाला फायनल? लास्ट हायेस्ट कोणी केला?
असं नाही सांगता यायचं, पण 2000 कुठं 3000 कुठं 5000 असं चर्चा आहे. मला त्याच्याबद्दल काय ऑथेंटिक सांगता नाही यायची. हे तुमच्या माझ्यासारखे लोक आम्हाला सांगतात एवढंच.
बरं, तशीच चर्चा सांगा अजून कोणत्या प्रभागामध्ये जास्त चर्चा ऐकली? तशी हायेस्ट चर्चा कोणत्या प्रभागात दिसली?
असं नाही सांगता यायचं, पण बऱ्याच थोड्याफार अंतराने बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. काही काही मतदारांचं मग 2-2 3-3 उमेदवार, यावेळी पक्ष जास्त असल्यामुळं उमेदवार पण जास्त होते. अनेक ठिकाणून वेगवेगळी माणसं पाठवून त्यांना वेगवेगळे त्यांनी त्यांचे लाभ घेतलेले आहेत आणि लोकांची पण एका अर्थाने दिवाळी झालेली आहे.
चालत दिवाळी झाली आहे. मला सांगा कोणत्या पक्षामध्ये खरी लढत होईल?
सध्या तरी दिसताना बाण आणि घड्याळ म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेना असं चित्र आहे आणि काँग्रेसकडून पंजाचे उमेदवार आहेत. आता त्या पंजाची जे उमेदवार आहेत ते काय शेवटी निर्णय घेतात याच्यानंतरचं आपल्याला चित्र स्पष्ट होणार आहे. आत्ता तर कालपर्यंत बाण आणि राष्ट्रवादीमध्येच अगदी तुल्यबळ चुरशीची लढत अशी दिसत आहे.
बाण थोडा पुढे गेला असं वाटतंय का? का बरोबर आहे?
असं सांगता नाही यायचं, पण काल सभा झाली एकनाथ शिंदेची, आहेत मतप्रवाह आहेत, पण आता घड्याळसुद्धा काय करतं, किती मतं दुसरीकडून घेतोय, खेचतोय दुसऱ्यांची, त्याच्यावर ठरणार आहे. उद्या सकाळी आपल्याला 10 वाजता चित्र क्लिअर होणार आहे.
आपण आता हे जे महिला राज आलेलं आहे आरक्षणामुळं, तर काय कॅपेबल वाटतात का या महिला 2-3 आता प्रमुख पक्षांच्या
खरं तर आरक्षण, महिला आरक्षण असावं, पण हे जे दिलेलं आहे 50% हे खरं तर एका अर्थाने चुकीचं मला वाटतं. चुकीचा अर्थ महिला कॅपेबल नाहीत किंवा महिलांच्या कर्तृत्वावर मी शंका उपस्थित करत नाही, परंतु अनेक उमेदवारांची महिला उमेदवार शोधतानाच दमछाक झालेली होती. मग ते कुणाला तरी आणायचं, मग त्यांचे पतिराज राज करणार किंवा मग तिथला त्यांचा अधिकारी जो असतो तोच नगरसेवक म्हणून काम करत असतो, कुणाच तरी तो सल्ले देत असतो.
म्हणजे महिला राज नाही, नवरोबा राज आहे.
नवरोबा राज असं तुम्ही म्हणू शकता. असं याच्या अगोदर पण घडलेलं आहे, पण यावेळी 50% आरक्षण दिलं आहे, त्याच्यामुळं दुसरीच लोकं काम करतात, असा सगळा प्रकार आहे.
करतील का ही कामं? समजा आता आपण याचे उमेदवार पाहिलं तर भाजपचे उमेदवार सुशिक्षित दिसत आहेत, सुजाताताई ते साधे आहेत एकदम, अजून यांच्या ज्या स्नेहल खोते त्या पण साध्या आहेत, बोलतायत त्या पण फसतायत. काय वाटतं म्हणजे? आणि काँग्रेसचे तर उमेदवार दिसलेच नाही,
ॲक्च्युली महिला आरक्षण आलेलं आहे नगराध्यक्षपदाला, परंतु त्यांचे नेते, त्यांचे जवळचे जे कार्यकर्ते असतात किंवा घरातली लोकं असतात, हे सगळ्या राज्यकारभार किंवा जर जे कोणी सत्तेवर येईल ते हाकत असेल. मागाशी एक मुद्दा राहायला बोलायचा की तुम्ही म्हटले आरक्षण हे महिलांना पाहिजे, तर आरक्षण हे तुम्ही त्यांचं शैक्षणिक पातळी बघितली पाहिजे, त्या शैक्षणिक पातळीचं काहीतरी त्यांनी अर्हता ठेवली पाहिजे की बा इतकं शिक्षण झालं तर आहे, असं त्यांनी काहीतरी ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर तो उमेदवार निवडीचा निकष पाहिजे. त्याच्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट अशी, तुम्ही बघा आता एवढी मोठमोठी मशनी आहेत, ज्याला अतिशय माहीत नाही आहे की मला किती मतं पडतील, ते सुद्धा फुल कॉन्फिडन्सनी सांगत असतात. म्हणजे मी कुणावर आक्षेप घेत नाही, प्रत्येकाने उभं राहण्याचा अधिकार आहे, परंतु शासनाची अशी एक चूक आहे त्याच्यात की अगदी 500-1000 रुपये डिपॉझिट घेतात नगरसेवक पदाला. मग तुम्ही मी कोणी पण उभं राहतो आणि मग यंत्रणाचं काम वाढतं, लोकांचं काम वाढतं, या सगळ्या गोष्टी वाढतात, तर त्याला डिपॉझिट 25-50 हजार रुपये असायला पाहिजे.
मग गरिबांनी काय करायचं?
नाही, गरिबांनी 25-50 हजार रुपये तर किंवा 5-10 हजार रुपये काहीतरी असलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
निवडणूक गरिबाची राहिलीच नाही.
नाही, गरिबाची अशी नाही आहे. पण आता बघा तुम्ही साहेब, आता नगराध्यक्षपदाला 9 उमेदवार आहेत, ऐका, आता या लोकसभेला पण हेच झालेलं आहे, विधानसभेला पण हेच झालेलं आहे की इतकी मोठी यादी करायची, 2-2 3-3 डमी उमेदवार आणायचे. तुम्ही पण बघितलं, आंबेगाव तालुक्यात ते झालं, जुन्नर तालुक्यात झालं. त्यांचं जर डिपॉझिट जास्त असेल तर हे जे टाइमपास म्हणून येणारे लोक आहेत ना ते कमी होतील. ह्याच्यात श्रीमंत गरिबाचा विषय येत नाही. गरीब जरी असला तरी जनता त्याला पैसे देत असते. जर तो लायबल उमेदवार असेल तर लोक त्याला पैसे करून देत असतात. आपल्या इथं अनेक उदाहरणं आहेत.
अमोल कोल्हेंचं उदाहरण
नाही नाही, किसनराव बाणखेलेंचं सांगेल मी की त्यांना लोकांनी मदत केली असं. किंवा आमच्या इथे सुद्धा बरेचसे नगरसेवक आहेत की जे जनतेच्या पैशावर काम करतात, असे आपल्या बरेच ठिकाणी आहेत नगरसेवक असे.
काय ही चर्चा तर मला तर हिंदू मुस्लिम यांनी मंदिरं बंद केली, यांनी मशिदी बंद केल्या याच्यावर दिसते. तुम्हाला काय वाटतं?
असं तर काही चित्र नाही अजून.
नाही, प्रमुख जे हे आहे हिंदू मुस्लिमवर जास्त बरं होता, विकासाचे मुद्दे सुटले त्यांच्याकडून, असं नाही वाटत का?
100% उमेदवार सगळे पक्ष हेच करत असतात की कसे करून जाती एकत्र होतील. जर इथं हिंदू एकत्र आले तर तिकडं मुसलमान एकत्र होतात. म्हणून त्या पक्षाच्या नेत्यांना, सगळ्या पक्षाच्या नेत्यांना हे ध्रुवीकरण करावंच लागत असतं. आणि मग सामान्य जनतांनी ठरवायचं असतं की काय करायचं आहे. आणि शेवटी ज्यांनी द्यायची ज्याची त्याची तर माणसं राखलीच पाहिजे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये अनेक जण उभं राहून मग त्याच्यात फाटाफूट होते किंवा बऱ्याचशा गोष्टी होतात. पण तुमचा मुद्दा महत्त्वाचा आहे की विकासाचा मुद्दा याच्यात कुठेच नव्हता. गेले 4 वर्ष प्रशासक आहे, या 4 वर्षाच्या प्रशासकाच्या काळामध्ये सगळे अधिकारी मंडळी हे आधी नगरसेवकपेक्षा जास्त यांनी कार्यकर्तृत्व त्यांचं दाखवलेलं आहे, ठेकेदारीचं कर्तृत्व दाखवलेलं आहे. या बाबतीमध्ये कुठलेही नगरसेवक किंवा कुठले उमेदवार बोलताना दिसत नाही आहे. किंवा याच्या अख्ख्या इलेक्शनमध्ये विकासाचा मुद्दा नव्हता, तेच तेच त्यांचं होतं सगळं की आम्ही असं करू तसं करू. पण गेल्या 4 वर्षामध्ये सुद्धा जे नगरसेवक निवृत्त होऊन गेले त्यांनी सुद्धा ही 4 वर्ष सोडून दिली. त्यांनी काय जबाबदारी त्यांची नैतिकता काही दाखवली नाही. त्याच्यामुळं आपल्याला रान मोकळं होतं. बऱ्याचशा गोष्टी भ्रष्टाचाराच्या वगैरे आहेत, रस्त्यांची कामं निकृष्ट आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याच्यात बोललं पाहिजे, पण चांगली माणसं याच्यात येत नाही, ही एक खंत आहे. आम्हाला सुद्धा वाटतं असं किंवा अनेक लोकांना वाटतं की जावं, पण हे सगळं पैशाचं बाजार विजार बघितल्यानंतर किंवा जातीचं राजकारण बघितल्यानंतर सामान्य माणसं इलेक्शनपासून दूर आहे.
लोकांचीही म्हणजे मतदारांची मानसिकता सुद्धा तशी नाही आहे, चांगल्या उमेदवाराला मतदान करत नाही.
नाही, लोक करतात, नाही असं नाही आहे. लोकांना सुद्धा चांगले उमेदवार पाहिजेत, नाही असं नाही. पण आता लोकांना असा पण एक मतप्रवाह आहे की कुणाला मत दिलं काय नाही दिलं काय, काय कामं होत नाही, म्हणून मग ते त्यांच्या पद्धतीने करतात, बाबा चला आम्हाला संध्याकाळी इथं या भेटा आणि आम्ही उद्या सकाळी मतदानाला येतो, असं ते स्पष्ट सांगतात.
खूप खूप धन्यवाद JUNNAR TIMESशी बोलल्याबद्दल. हे होते हितेंद्र गांधी पत्रकार साहेब आणि खूप म्हणजे या जुन्नर शहरातलं पूर्ण ज्ञान असलेले व्यक्तिमत्व आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
okay.